एकीकडे कल्याण डोंबिवली शहरात मोठे प्रकल्प होऊ घातले असले तरीही वर्षानुवर्षे खड्डे आणि खराब रस्ते यातून काही नागरिकांची सुटका होताना दिसत नाहीये कल्याण शहरात अनेक ठिकाणी खड्डे पडले असून आता भाजी खरेदी करण्यासाठी ग्राहकांना खड्ड्यातूनच जावं लागतंय याचं कारण म्हणजे कल्याणमधील कृषी उत्पन्न बाजार परिसरातील रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं असून व्यापाऱ्यांना सुद्धा याचा फटका बसतोय याचं कारण म्हणजे नाशिक पुणेसह राज्यातील अनेक ठिकाणी माल वाहून आणणाऱ्या आणि नेणाऱ्या वाहनांना सुद्धा खड्ड्यातूनच मार्ग काढावा लागतोय या सर्व प्रकारामुळे व्यापाऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण पसरलं असून व्यापाऱ्यांनी हे खड्डे बुजवण्यासाठी पुढाकार घेतला आहे मी गिरीश पांडुरंग पाटील सचिव कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा असोशियन आता एकवीस तारखेला माझा वाढदिवस आहे तर मी वाढदिवसानिमित्त वेगवेगळे वेग सामाजिक उपक्रम रक्तदान शिबीर आरोग्य शिबिर हे राबवत असतो पण ह्या वर्षी मी एक वेगळं करण्याचं ठरवलं आहे कारण आम्ही बाजार समितीले व्यापारी आहेत यांना प्रत्येकाला येण्या जाण्यासाठी व्यवस्थित रस्ता नाही सगळे तुम्ही आल्यावर रस्ते बघितले असं सगळे खड्डे आहेत ते खड्डे मुक्त करण्यासाठी ह्या वर्षी पुढाकार करून जी जी बी एस नावाचं यंत्र वाप आपलं टेक्नॉलॉजी वापरून खड्डे मुक्त केलेले आहेत यावर्षी टेक्नॉलॉजीमध्ये काय आहे बाजार समितीला आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला आहे पण बाजार समितीने आम्हाला कुठल्या प्रकारची आमची मागणी मान्य केलेली नाही म्हणजे आम्हाला कुठल्या प्रकारचा रिस्पॉन्स दिलेला नाही कुठल्या प्रकारे तर त्यामुळे आम्ही विचार केलेला की के आम्ही जे आमच्याकडून होते व्यापाऱ्यांसाठी खुलना फुलाची पाकळी त्यामुळं आम्ही ते खड्डे कमीत कमी जे कमी रस्ते आर सी सी नाही करत जाऊ द्या जा। कमीत कमी खड्डे तरी मुक्त करावे ही आमची इच्छा आहे माझं नाव मोहन भागवज नवरे मी के मार्केटमध्ये गाजन ट्रेडिंगमध्ये व्यापार करतो आपण जर पाहिलं तर आवं गेट किंवा जावं गेट असेल अक्षरशः गुडघे एकताले खड्डे या ठिकाणी पाहायला मिळतात या पावसामध्ये जेव्हा पाऊस चालू झाला तेव्हा तेव्हापासून ते आतापर्यंत आम्ही बाजार समितीमध्ये वारंवार पत्रावर गेला प्रत्यक्षात त्यांना जाऊन भेटलो पण त्यांनी कुठल्या प्रकारची आमची या ठिकाणी दखल काय घेतली नाही त्यानंतर आम्ही आमच्या कांदा बर्डा असोसिएशनचे सचिव गिरीश पांडुरंग पाटील यांना विनंती केली की आपण कुठेतरी घेऊन या ठिकाणी काहीतरी मार्ग योग्य तो मार्ग काढावा मग त्यांनी त्यांच्या संकल्पनेतून असं आम्हाला आढळून आलं त्यांनी आम्हाला असं आश आश्वासित केलं की के एकवीस तारखेला माझा बड्डे आहे त्या बड्डेला माझा जो अनावश्यक खर्च होणार आहे तो खर्च टाळून मी या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपाची पूर्ण रोडची खड्डे जे पडलेले आहेत ते खड्डे बुजवण्याची व्यवस्था मी तुम्हाला करून देतो आणि आज आपण पाहत आहे कालपासून आजपर्यंत या ठिकाणी जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के काम हे त्या ठिकाणी पूर्णत्वास त्यांनी नेलेलं आहे आमचा सर्व आम्ही व्यापारी बांधव त्यांच्या ते या कामाबद्दल खूप खूप आभारी आहोत त्यांनी चारशे ते साडेचारशे गाळे आहेत इथे आग्र्यावरून आग्रा इंदोर गुजरात सगळीकडून माल येतात पण इथे कुठल्याही प्रकारच्या सुविधा मिळत नाहीत तर तरी पण रस्त्यांना एवढे खड्डे पडलेले आहेत तर सागर पाटील यांचा सा वाढदिवस होता त्यानिमित्त त्यांनी तो, तो वाढदिवसाचा खर्च करून रस्त्याचे सर्व खर्चे आहेत त्याबद्दल सर्व व्यापारी त्यांचे आभारी आहोत नाम आहे मेरा और मैं का तिरसठ साल की वय है मेरी और मैने पूरी जिंदगी केंद्र कुछ देखा जो पहिला सस्ताई के में इतका अच्छा रस्ता था हर चीज सही ती लेकिन आज इतना करप्शन आहे की हर जगा जगा पे खड्डे हर जगा जगा पे हर बुड्ढा आदमी गाडी चला के चल सकता है हर दिन जाके हॉस्पिटल में बैठेगा कमर से गया है गर्दन से गए हर तरह से कमिश्नर ने कभी आके देखा बिठाओ कमिश्नर को गाड़ी में लेके चलो रस्तों पे वो बैठ सकता है क्या देखो बाजार समिति में यहाँ पर अरे डर लगता है अरे आदमी का खड्डा किधर होने मालूम है पानी के अंदर है कि रास्ता पानी के अंदर है